एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचं लिमिटेशन आहे की 31 तारखेपर्यंतच आम्ही तुम्हाला परवानगी देतोय आणि दुसरीकडे सगळ्या याचिका ह्या सर्व उच्च न्यायालयात आता पेंडिंग आहेत. ह्याबाबत देखील आपण ह्या याचिका आमच्या विरुद्ध असल्याने आपण ह्या ऐकावत हे सांगण्यासाठी इलेक्शन कमिशन कोर्टात गेलेलं नाही. म्हणजे कसंही करून आपला खोटारडेपणा पुढे येऊ नये म्हणून 31 तारखेनंतर कोर्टाने ऐकलं तर ते इन्फेक्शियस होईल, म्हणजे आम्ही केलेल्या याचिकांना काही अर्थच राहणार नाही, असा एकंदर इलेक्शन कमिशनचा कारभार आहे. इलेक्शन कमिशनला खरं तर सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते 4/5/2022ला, त्याच्यानुसार डिलिमिटेशन करायला पाहिजे होतं. त्याच्यानुसार डिलिमिटेशन न करता मनमानी पद्धतीने डिलिमिटेशन केले, मनमानी पद्धतीने वॉर्ड केले. आणि हे फक्त ठाण्यापुरतं मर्यादित नाही, कारण का याचिका समजा आम्ही ठाण्यातनं केली आहे, पण आता मात्र आम्ही जेव्हा बघतो आहोत तेव्हा कमीत कमी 100 याचिका वेगवेगळ्या खंडपीठापुढे आहेत. सर्व नागपूर खंडपीठापुढे आहेत, कोल्हापूर खंडपीठापुढे आहेत, औरंगाबाद खंडपीठापुढे आहेत, मुंबई खंडपीठापुढे आहेत. आणि या सगळ्या सर्वोच्च म्हणजे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी एकत्रित ऐकाव्या असं सरकारने निवेदन केलेलं आहे, तेही इलेक्शन कमिशनने केलेलं आहे. म्हणजे इलेक्शन कमिशनची भूमिका काय हे म्हणजे अजूनही गुलदस्त्यात आहे. इलेक्शन कमिशनची भूमिकाच संशयास्पद आहे. निवडणुका ते कुठल्या पद्धतीने घेतात याबद्दल आमच्या मनात प्रचंड साशंकता आहे. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णयही जर तुम्ही पाळणार नसाल तर इलेक्शन हे संशयाच्या घेऱ्यात आहेत. तुम्हाला एका राजकीय पक्षाला मदत करण्यासाठी तुम्ही हे काम करतात असं आमचं स्पष्ट मत आहे.